गरमागरम हे गव्हाचे उकडीचे मोदक आणि त्याच्यावर तुपाची धार, आहा हा. तर आजची रेसिपी तुम्ही ओळखलीच असेल, गव्हाचे उकडीचे मोदक. त्यासाठी मी इथं दोन वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जर दोन वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. त्याच्यामध्येच आपल्याला वेलची पावडर एक चमचा घालून घ्यायची आहे आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तिथे मी काजू बदामाचे काप केलेले आहेत आणि ते घातलेले आहेत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर इथं आपलं सारण तयार होतं.
तुम्ही म्हणत असाल की.
साखर टाकल्या म्हटल्यावरती दाताखाली येऊ शकते, पण जेव्हा ते उकडतात किंवा मोदक ज्यावेळी तळले जातात तेव्हा ती साखर कॅरमलाइज होते आणि ती खायला खूप छान लागते. नक्की करून बघा या पद्धतीने सारण. तर इथं व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर इथं आपलं सारण तयार आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथं चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मऊसर असं मळून घ्यायचं आहे. ही कणिक जी आहे ती जास्त घट्ट पण मळायची नाही किंवा जास्त पातळही बनवायची नाही. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी मऊसर आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर तुम्ही जास्त पातळ मळली तर काय होतं की त्याच्या पाकळ्या ज्या असतात त्या नीट होत नाहीत आणि जास्त घट्ट जर तुम्ही ही कणिक मळली तर जे मोदक होतात ते उकडल्यानंतर असे डाडरल्यासारखे होतात किंवा असे कठीण होतात. त्यामुळे पीठ मळताना थोडीशी काळजी घ्यायची आणि ते छान असं मऊसर मळून घ्यायचं. जितकं तुम्ही छान पीठ मळाल तेवढं मोदक छान होतात, मऊसूत होतात. कणिक मळून झालेली आहे. शेवटी थोडंसं त्याच्यावर तेलाचे थेंब सोडायचे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे मळून झालं की झाकून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ छान असं मऊसूत होतं. हे बघा, मस्त असं ते पीठ झालेलं आहे. आता लगेच आपण मोदक करून घेऊया. तर छोटासा गोळा घ्यायचा, जास्त पण मोठा घ्यायचा नाही. आणि हा ह्याची पारी लाटून घ्यायची. इथं मी लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. पारी लाटून झाली की त्याच्यामध्ये आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. इथं मी दोन पद्धती दाखवलेल्या आहेत कळ्या पाडण्याच्या. एक तर ही अशी आणि नंतर जेव्हा दुसरा मोदक करणार आहे त्यावेळी मी दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि मस्त असा तो मोदक तयार करून घ्यायचा आहे.
हे बघा किती छान कळ्या त्याला पडलेल्या आहेत. इथं आपला मोदक तयार आहे. आणि आता चाळणीला आधी तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतरच हे मोदक आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरा मोदक पण करून घेणार आहे. तर ह्याची पण पातळ अशी पारी लाटून घ्यायची. पारी जास्त जाड करायची नाही, नाहीतर ते मोदक पीठ खाल्ल्यासारखे लागतात, म्हणून पातळ अशी पारी करायची. आता ह्याच्यामध्ये पण सारण घालून घ्यायचं आणि ह्याला पण छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. तर कळ्या पडण्याची ही दुसरी पद्धत आहे. अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने दोन प्रकारे तुम्ही कळ्या पाडू शकता. दोन्हीही पद्धती सोप्या आहेत आणि कळ्या पण छान पडतात. आता सारण थोडंसं आत दाबून आपल्याला ह्या कळ्या मिटवून घ्यायच्या आहेत. अलगद मिटवून घ्यायच्या, जास्त दाबायचे नाही, नाहीतर कळ्या व्यवस्थित पडत नाहीत. अलगद हाताने आपल्याला त्या पाडून घ्यायच्या आहेत किंवा मिटवून घ्यायचं ते व्यवस्थित. पीठात थोडंसं हाताला लावायचं म्हणजे मोदक हाताला चिटकत नाही कळ्या पाडताना. कळ्या पाडून झालेल्या आहेत आणि दुसरा मोदक पण आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे मोदक पण तयार करून घ्यायचे आहेत. इथे भरपूर मोदक तयार झालेले आहेत. तर एकाच वेळी मला हे मोदक उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी काय करायचं तर चाळणीला तेल लावून आधी मी मोदक सगळे पसरून घेतलेले आहेत. त्याच्यावर काय करायचं, दुसरे मोदक आहेत त्याच्या खाली तेल लावायचं, म्हणजे तेलामध्ये ते बुडवून घ्यायचे खालच्या साईडने आणि मग त्याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे ते मोदक अजिबात दुसऱ्या मोदकाला चिटकत नाहीत. आणि तेलच वापरायचं, तुपाचा अजिबात वापर करायचा नाही. आणि पाणी गरम करायचं आणि ही चाळण आपल्याला त्याच्यावर ठेवायची आहे. आणि झाकण असं ठेवायचं की बाहेर वाफ जाणार नाही. आणि दहा पंधरा मिनटं हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. जास्त पण शिजवायचं नाही, नाहीतर कलर त्याचा काळा प-, पडू शकतो मोदकाचा. पंधरा मिनटं बास होतं. इथं आपले मस्त असे मोदक तयार आहेत खाण्यासाठी. गरम गरम मोदक आणि त्याच्यावर तुपाची धार खरंच खूप छान लागतात. मला तर खूप आवडतात असे हे मोदक. तुम्हाला पण आवडतात का तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनल kolhapuri tadkaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.